नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat Bsm News. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
डहाणू जनवादी महिला संघटनेच्या राज्य अधिवेशनात महिलाचा उसळला जनसागर, लालबावट्याच्या चळवळीला नवी ऊर्जा. Divya Bharat BSM News network. दिनांक 1 नोव्हेंबर 2025. पालघर. प्रतिनिधी बाळकृष्ण ढोके. अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे 13वे राज्य अधिवेशन ठाणे पालघर जिल्ह्यातील डहाणू येथील वृंदावन लॉन्स येथे भव्य उत्साहात पार पडले. या अधिवेशनात संपूर्ण जिल्ह्यातील हजारो महिला कार्यकर्त्या, शेतकरी, मजूर आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा जनसागर उसळला होता. या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष म्हणून डहाणू विधानसभा मतदारसंघाचे आमदार कॉ. विनोद निकोले उपस्थित होते. त्यांनी महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले की ठाणे व पालघर जिल्हा हा स्व. कॉम्रेड गोदुताई परुळेकर आणि स्व. कॉम्रेड जनतेचा प्रतिसाद. या अधिवेशनात उपस्थित असलेल्या महिलांनी लाल सलामच्या घोषणांनी वातावरण दणाणून टाकले. आदिवासी महिला, शेतमजूर, विद्यार्थिनी आणि सामाजिक कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांच्या डोळ्यांत संघर्षाची ज्योत आणि निर्धार स्पष्ट दिसत होता. डहाणू येथील हे अधिवेशन केवळ राजकीय कार्यक्रम नव्हते, तर महिलांच्या सबलीकरणाचे, समाजवादाच्या पुनरुज्जीवनाचे आणि संविधानिक मूल्यांच्या जागृतीचे प्रतीक ठरले. या अधिवेशनाने महिलांच्या नव्या क्रांतीला चालना मिळाली असून जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरणाऱ्या महिलांची नवी लाट निर्माण झाल्याची भावना सर्वत्र व्यक्त झाली. डहाणू येथील जनवादी महिला संघटनेच्या राज्य अधिवेशनात आमदार कॉम्रेड विनोद निकोले महिलांना मार्गदर्शन करताना तसेच लालबावट्याखाली जमलेल्या हजारो महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. वृत्तसंस्था Divya Bharat BSM News network. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. पालघर. प्रतिनिधी बाळकृष्ण डोके. शामराव परुळेकर यांचा वारसा असलेला पुरोगामी डाव्या चळवळीचा बालेकिल्ला आहे. या दोघांनी आदिवासी समाजाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला. इतिहासाचा गौरव व नव्या लढ्याचे आवाहन. आमदार कॉम्रेड विनोद निकोले म्हणाले, वारली आदिवासी समाज वेठबिगारी, लग्नगडी व सावरकरांच्या जुलमी व्यवस्थेत अडकला होता. गोदुताई व शामराव परुळेकर यांनी लालबावट्याच्या झेंड्याखाली आदिवासींना एकत्र करून सामाजिक क्रांती घडवली. त्यांच्या संघर्षातून हजारो आदिवासींना स्वाभिमानाने जगण्याचा हक्क मिळाला. ते पुढे म्हणाले, या लढ्यात आमच्या 62 हुतात्म्यांनी बलिदान दिले. आजही त्यांच्या त्यागाला न्याय देण्यासाठी आणि शेतकरी, शेतमजुरांच्या समस्यांसाठी रस्त्यावरची लढाई लढावी लागेल. सध्याचे सरकार सावरकरी पद्धतीने राज्य चालवत आहे. आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार आहोत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर ठाम भूमिका. आमदार निकोले यांनी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या झालेल्या अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीबद्दल सरकारवर टीका केली. त्यांनी सांगितले, सरकार एसीत बसून पंचनामे करते, पण शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन वस्तुस्थिती पाहत नाही. शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना भरपाई द्यावी आणि शेतमजुरांना रोजगार उपलब्ध करून द्यावा.
महिलांवरील अत्याचाराविरोधात निर्धार. महिलांवरील वाढत्या अत्याचारांविरोधात जनवादी महिला संघटना रस्त्यावर उतरणार असल्याचे जाहीर करण्यात आले. संघटनेच्या नेते कॉम्रेड मरियन नवळे यांनी सांगितले, आम्ही केवळ आंदोलनासाठी नाही, तर समाजाच्या पुनर्रचनेसाठी कार्यरत आहोत. रेशनिंग, रोजगार, वीज, आरोग्य, शिक्षण या सर्व क्षेत्रात महिलांचे प्रश्न केंद्रस्थानी आणण्यासाठी ही चळवळ सज्ज आहे. सिने अभिनेत्री चिन्मयी सुळे यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. या अधिवेशनात प्रसिद्ध सिने अभिनेत्री सौ. चिन्मयी सुळे यांनी उपस्थित महिलांना उद्देशून भावनिक भाषण केले. त्यांनी सांगितले, महिला हक्कासाठीचा हा प्रवास केवळ राजकीय नाही, तर मानवी सन्मानासाठीची लढाई आहे. ग्रामीण भागातील महिलांची जिद्द आणि एकता हेच या चळवळीचे खरे बळ आहे. प्रमुख नेत्यांची उपस्थिती. या अधिवेशनात अखिल भारतीय किसान सभेचे नेते comrade Ashok Dhawale, comrade Chandrakant Gorakhna, comrade Ladka Kalangda तसेच कॉम्रेड लहाणी दौडा, अध्यक्ष, जनवादी महिला संघटना, कॉम्रेड निलिमा माळी आणि DYFचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी महिलांना आवाहन केले की राज्य व केंद्र सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात. बेरोजगारी, महागाई, वीजदरवाढ आणि रेशनिंगच्या तुटवड्याविरोधात एकत्र येऊन संघर्ष करणे हेच खरे देशसेवेचे कार्य आहे. आंदोलनाचा नवा टप्पा सुरू. अधिवेशनाच्या अखेरीस ठराव मंजूर करण्यात आला की ग्रामीण महिलांसाठी रोजगार निर्मिती कार्यक्रम राबविणे, शेतकऱ्यांना विमा व कर्जमाफीची हमी, महागाईविरोधात राज्यव्यापी मोर्चे काढणे, महिला अत्याचारविरोधी समित्या प्रत्येक गावात स्थापन करणे, संविधानिक मूल्यांवर आधारित समाजवादी विचारांची प्रसार मोहीम राबविणे.
जनवादी महिला संघटना महाराष्ट्र राज्य 13वे अधिवेशन आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये होत आहे. गेल्या 15 दिवसापासून आपण या अधिवेशनाच्या रॅलीची पण तयारी करतो. खरंच तुम्ही सर्व माझ्या माता भगिनींना माझ्याकडून सलाम. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, तुम्हाला धन्यवाद देतो मी. आपल्या सर्व जनवादी महिला संघटनेचे नेते सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व मार्गदर्शन आपल्याला करणार आहेत. आपल्या जनवादी महिला संघटनेच्या अखिल भारतीय नेत्या सचिव कॉम्रेड मरियम ढवळे, स्टेजवरील सर्वच आदरणीय सन्माननीय सर्व नेत्या, गेल्या 15 दिवसापासून, दिवाळीच्या अगोदरपासून आपण वाट बघतो की आज पाऊस थांबेल, उद्या पाऊस थांबेल, परंतु पाऊस हा सतत चालूच आहे. आपल्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. आपल्या शेतातलं पीक हे या पावसामध्ये तरंगत आहे, आपण दुखी आहोत. तरी सुद्धा आमचं जे शेतीचं नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाची भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. आपण तहसीलदारांनी सर्व महसूलच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि सर्वांना सांगितलं की ज्या ज्या शेतकऱ्यांचा, म्हणजे पुरुषच फक्त शेतकरी नाही, माझ्या माता भगिनी पण शेतकरी आहेत. 3 महिने आम्ही शेतामध्ये राबलेलो आहोत आणि आता कुठे आमचे चांगले दिवस आले होते, त्याच्यावर पण पावसाने आघात केला. परंतु याची नुकसान भरपाई देण्याची जबाबदारी या महाराष्ट्रातल्या भाजप सरकारची आहे. आणि आम्ही जे पंचनामे करावे या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही कार्यालयामध्ये बसून पंचनामे करू नका, शेताच्या बांधावरून शेतात उतरून तुम्ही पंचनामे करायचे आहेत आणि नाही केलं तर तुम्ही याद राखा आमच्याशी गाठ आहे, हे आपण सांगितलेलं आहे. आणि ही नुकसान भरपाई मिळेल. आजच्या सभेवरून मला विश्वास पडला, काही नुकसान भरपाई जर सरकारने दिली नाही तर सरकारला सळो की पळो करून सोडणार नाही आम्ही. या अधिवेशनामध्ये ठराव होईल की एकरीला एवढी आम्हाला नुकसान भरपाई दिली पाहिजे. आपण ठराव करून घेऊया. हे अधिवेशन महाराष्ट्र राज्याच्या जनवादी महिला संघटनेचा. बहिणींनो, या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, वेळ कमी दिलेला आहे, परंतु भांडून तरी एक 5-10 मिनिटे घ्यावे लागतील मला, कारण माझ्या बहिणी सर्व एवढे असे गेल्या आले आहेत. कॉम्रेड अशोक ढवळे इथे आहेत. आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यात खरं म्हणजे ते देशाचे मार्गदर्शक आहेत, परंतु आपल्या जिल्ह्यातले आहेत ते, ते खास उपस्थित राहिलेले आहेत. आम्ही काल चर्चा करताना आम्ही विचार करत होतो, मला ते बोलले विनोद एवढा पाऊस पडतोय कसा, कॉम्रेड तुम्ही तर आमचे मार्गदर्शक आहात. गोदूताईने घडवलेला जिल्हा आहे, किती पण पाऊस असू दे, ऊन असू दे, वारा असू दे, वादळ असू दे, माझ्या भगिनी मोठ्या संख्येने येतील हा शब्द तुम्हाला देतो आणि तो तुम्ही खरा करून दाखवला.
अनेक प्रकल्प आपल्याकडे जात आहेत, वाढवण बंदर येत आहे. सर्व साहेबांना ह्या भागातले तुम्हाला का सांगतो का, तर उद्याचं कोणतंही जर आंदोलन असेल तर आम्हाला डाव्या चळवळीला विश्वास आहे की आमच्या भगिनी आमच्या जोडीला खांद्याला खांदा लावून उभे राहिल्याशिवाय कोणताही लढाई यशस्वी करता येत नाही. हा इतिहास आहे. आणि कॉम्रेड, आपल्या बाजूचे सर्व डोंगर ह्याची माती ह्या वाढवण बंदरवाले घेऊन गेले. साहेबांपासून सर्व त्यांचं म्हणणं आहे काय सर्व डोंगर उचलून आम्ही या समुद्रामध्ये बघा, हा समुद्र दिसतो समोर 5000 एकर जागा, 5000 एकर जागेवर ह्या समुद्राची माती आणून टाकणार आहे. आपण राहू की नाही याचा भरोसा नाही. आपली लढण्याची तयारी आहे की नाही? मला तुमच्याकडून पाहिजे भगिनींनो, आपण लढण्याची तयारी की नाही? आहे. आपण सर्व जाहीर सभा घेतल्या. 10 ऑक्टोबरची आपली सभा झाली, त्याच्यामध्ये एक आपण निर्णय दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपला पक्ष पुढे निर्णय घेईल, परंतु आपण ठरवलेला आहे. बहिणींनो, खरंच आज ही संख्या
और समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat BSM news.